नमस्कार, मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी सिंपल कुकिंगमधून बोलते. आज आपण एक इटालियन पदार्थ बघणार आहोत आणि त्याचं नाव आहे रॅव्हिओली. जेव्हा तुम्ही इटालियन रेस्टॉरंटमध्ये जाता आणि रॅव्हिओली खाता ती मैद्याची असते. आज आपण टोटल डाएट रॅव्हिओली बनवणार आहोत. हे सगळे चेंजेस मी माझ्या हिशोबाने केलेले आहेत, कारण ती 100% डाएट रेसिपी झाली पाहिजे म्हणून. चला आपण किचनमध्ये जाऊन साहित्य बघूया. आज आपण जी रॅव्हिओली बनवणार आहोत ती मी बनवणार आहे नाचणीच्या पिठाचे. पण नाचणीचं पीठ ठिसूळ असतं खूप आणि त्याची भाकरी किंवा काही असं बांधल्या जात नाही. त्यामुळे काय केलं, नाचणीचं पीठ मी या चमच्याने एक चमचा नाचणीचं पीठ घेतलं, याच चमच्याने अर्धा कप रवा आणि अर्धा कप कॉर्नचं पीठ यामध्ये घातलं, कॉर्नफ्लोअर. म्हणजे काय झालं की जेव्हा ती रॅव्हिओली आपण शिजायला टाकू तर ती शिजताना ती चांगली व्यवस्थित शिजली पाहिजे, फुटली नाही पाहिजे. आता हे पीठ आणि मला भिजवून एक तास आधी हे पीठ भिजवून ठेवावं लागलं, म्हणून मी तुम्हाला हे भिजवलेलं पीठ दाखवते आहे. मी आता हे पीठ बाजूला ठेवून देते. रॅव्हिओली पिंक सॉसमध्ये केली जाते. पिंक सॉससाठी आपल्याला पहिले व्हाईट सॉस बनवून घ्यायचं आहे. तर आता हे व्हाईट सॉस आपण बनवून घेऊया. व्हाईट सॉस बनवण्यासाठी आधी मी कढई ठेवली आहे गॅसवर आणि आता आपण त्याच्याखाली गॅस लावूया, कढईला तापवूया. व्हाईट सॉस बनवताना मैदा वापरला जातो. आज मी मैदा वापरणार नाही आहे. मी सरळ सरळ त्याच्यामध्ये तांदूळाचं पीठ घालणार आहे आणि हे जे कॉर्नफ्लोअर आहे हे भिजवून नंतर त्याच्यात टाकणार आहे. आपण खीर घट्ट करण्यासाठी तांदूळाचं पीठ वापरतो, बरोबर आहे. तर मग आपण हे व्हाईट सॉस पण घट्ट करायला मैदा न वापरता आपण वापरणार आहोत तांदूळाचं पीठ. मी तुम्हाला आधीच सांगितलं की मी हे सगळे चेंजेस केलेले आहेत. व्हाईट सॉस करण्यासाठी आता मी हे बटर याच्यामध्ये टाकते. बटर जळून जाऊ नये म्हणून थोडंसं तेल वापरतात, म्हणून मी हे थोडं तेल वापरते, म्हणजे बटर जळणार नाही. त्यानंतर हे जे तांदूळाचं पीठ आहे हे थोडं मी यामध्ये घालून घेणार आहे. हे लवकर शिजतं. व्हाईट सॉससाठी दूध वापरलं जातं.
आता मी हे कमी करते. या व्हाईट सॉसमध्ये आपल्याला लसूण टाकावा लागतो. मग हा लसूण थोडासा टाकते मी बारीक चिरलेला. लसूण झाला की आपण यामध्ये थोडंसं हे तांदूळाचं पीठ टाकतोय, भाजून घेतोय. 1, 2 आणि हे 3, 3 चमचे फक्त तांदूळाचं पीठ मी वापरलेलं आहे. आता हे आपण छान भाजून घेऊया. हे छान असा फेस येतो की नाही, म्हणजे ते चांगलं भाजलंय. थोडासा त्याचा कलर अगदी थोडा चेंज होऊ द्यायचा बस. आता हे आपलं तांदूळाचं पीठ भाजून तयार आहे. याला जास्त याचा रंग बदलायचा नसतो, तसंही ते शिजतं. आता मी काय करणार आहे, याच्यामध्ये मी हे दूध घालते थोडंसं. हे दूध मी घातलं, हे दूध उकळून देते. आणि हे जे मी कॉर्नफ्लेक्स घेतलं होतं तर हे मी आता पाण्यामध्ये भिजवून घेते. म्हणजे आपण मैदा कुठेही वापरलेला नाही. आणि हे घट्ट होऊन द्यायचं मग चांगलं. आता हे कॉर्नफ्लेक्स हातानेच मिसळलं मी आणि हे याच्यामध्ये टाकते. आपला आता हा सॉस थिक होत जाईल. बघा, हा सॉस अगदी भरभर भरभर करावा लागतो, जास्त याला म्हणजे हे नाही करता येत. आणि थोडंसं पाणी थोडं मी घालणार आहे यामध्ये. आणि यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण आपण कसं बटरची फोडणी दिली, बटरमध्ये मीठ असतं, म्हणून यात थोडं मीठ मी घातलं. त्यानंतर थोडंसं काळे मिरे पावडर, ही काळे मिरे पावडर घातली आहे. आपलं हे व्हाईट सॉस पूर्ण तयार झाला. या व्हाईट सॉसमध्ये आणखीन काहीही नसतं. आता हे व्यवस्थित व्हाईट सॉस आपण दुसऱ्या एका बोलमध्ये काढून घेऊया. व्हाईट सॉस असंच असतं आणि हे मी काढून हे तुमच्यासमोर आता या बोलमध्ये काढून घेते. का आपल्याला पिंक सॉस करायचं आहे. आता हे व्हाईट सॉस मी काढून घेते. रॅविओली मैद्याचीच केली जाते आणि मला ती मैद्याची करायची नव्हती. आता हीच कढई मी परत याच्यावर ठेवते आहे. आता आपण करून घेणार आहोत रेड सॉस. रेड सॉससाठी पण मी हा थोडासा बटर टाकते. परत कढईत मी बटर टाकलेलं आहे. त्यानंतर आता मी तुम्हाला दाखवते, इथे मी ही टमॅटो प्युरी करून घेतलेली आहे. ही माझी प्युरी लाल होण्याचं कारण टमाटे उकडवले मी अर्धे अर्धे करून, त्याची सगळी सालं काढून टाकली आणि टमाटे उकडवताना त्यात मीठ घालून ते उकडवले आणि सालं काढून घेतले. आणि जेव्हा मी दळलं त्यावेळेस मी काश्मीरी रेड चिली यामध्ये घातली. आता माझं हे बटर चांगलं तापलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण आता हा लसूण टाकूया. हा लसूण चांगला करून घ्यायचा, थोडासा लाल करायचा हा लसूण. हा लसूण लाल होतोय तोपर्यंत आपण हे सगळं साहित्य जे आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे माझं रोजमेरी मी कापून घेतलंय वरती टाकण्यासाठी. त्यानंतर हे जिरं, हे मला आत्ता नाही लागणार आहे, जिरं मला लागणारच नाही आहे याला. तर आधी बघूया साहित्य, नंतर तुम्हाला सांगते मी, नाहीतर हे जळून जाईल. आता यामध्ये आपण ही जी पेस्ट आहे ही टाकूया टोमॅटोची. एवढी लागणार नाही, जेवढी लागत होती तेवढी पेस्ट मी टाकली. यामध्ये मीठ टाकलेलं आहे, लाल तिखट आपण टाकलेलं आहे. आता यामध्ये फक्त चवीपुरतं आपण काळे मिरे थोडेसे, काळ्या मिऱ्याची पावडर टाकणार आहोत आणि थोडं मीठ. मीठ मी टोमॅटो उकडताना टाकलं होतं, त्यामुळे मी बेताचं मीठ यामध्ये टाकलेलं आहे. आणि यामध्ये हा टोमॅटो आंबट असल्यामुळे आपण टाकणार आहोत थोडी साखर, 1 आणि 2 चमचे साखर मी टाकली. कारण काय आहे, नाही तर मग ते चांगलं लागणार नाही, म्हणून मी हे केलं. आता आपला हा सॉस चांगला उकळू द्यायचा आणि या सॉसमध्ये आपल्याला आता हा सॉस उकळला की यामध्ये आपल्याला व्हाईट सॉस घालायचा आहे.
याला थोडं उकळू देते मी आणि तुम्हाला ही सगळी रेसिपीचे सगळे मसाले मी दाखवते. ही रेड चिली घेतली आहे मी, रोजमेरी मी कापून घेतलेली आहे. त्यानंतर हे काळे मिरे पावडर या वाटीत ठेवली होती इथे, आणि ही काळे मिरे पावडर आहे, हा कापलेला लसूण आहे, ही कोथिंबीर आहे थोडीशी फक्त सजवायसाठी. हे याचं साहित्य आहे. दुसरा जो पार्ट मी करणार आहे त्याच्यासाठी मला हिरव्या मिरच्या, त्यानंतर हे थोडंसं सिट्रिक ॲसिड, हे सगळे प्रकार लागणार आहेत ते नंतरसाठी. पण आत्ता आपण फक्त रॅविओलीसाठी आपल्याला जे लागतं आहे ते रेड चिली, त्यानंतर हा रोजमेरी, त्यानंतर हे ब्लॅक पेपर पावडर आणि हे आपल्याला लसूण, मीठ, साखर मी तुमच्यासमोर घातली बस. आता हा माझा सॉस उकळला चांगला. हा मी आता यामध्ये व्हाईट सॉस टाकून घेते. आपला पिंक सॉस तयार झाला. या पिंक सॉसमध्ये आता आपल्याला रॅविओली घालायची आहे. तर हा पिंक सॉस मस्त तयार झाला. आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपल्याला पिंक सॉसमध्ये ती रॅविओली खायला देतात. आता हा सॉस उकळल्यानंतर मी याच्यामध्ये काढून घेणार आहे माझ्या याच बोलमध्ये आणि मग पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. आता आपण बनवणार आहोत रॅविओलीचं स्टफिंग. रॅविओलीचं स्टफिंग बेसिकली पनीर आणि हा ब्लांच केलेला पालक मी बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर हे पनीर मी किसून घेतलं आहे आणि मग हे रॅविओलीचं आणि याच्यामध्ये थोडासा मका टाकतात. बेसिक रेसिपी ही आहे, पण तुम्हाला जर जे काही दुसरं काही टाकायचं असेल तर तुम्ही ते करू शकता. आता मी बटर टाकलं आहे याच्यामध्ये आणि आता आपण व्यवस्थित त्याला बटरला थोडंसं मेल्ट करून घेऊया. मी तीच कढई वापरते कारण माझी रेसिपी एकच आहे आणि म्हणून मग ही एकच कढई मी वापरत आहे. आता हे बटर जरा मेल्ट झालं की याच्यामध्ये थोडंसं आपल्याला परत लसूण घालायचा आहे. अगदी हा थोडा लसूण घालते मी, आपला सॉसमध्ये पण लसूण आहे त्यामुळे हा लसूण मी एवढाच घालते आहे.
लसूण थोडासा लाल होतोय. लसूण लाल झाला की मग मी यामध्ये हा पालक टाकणार आहे, थोडासा चिरलेला, बारीक चिरलेला हा पालक आहे आणि ब्लांच केलेला आहे. यात मात्र मी मीठ टाकलं नव्हतं, त्यामुळे आपण जरी बटरमध्ये केलं असलं तर मीठ असतं तर मग खूप खारट व्हायला नको, मग त्या हिशोबाने आपण करूया. आता मी हे पनीर जे किसून ठेवलं होतं ते पनीर मी सगळं यामध्ये टाकते. थोडेसे मक्याचे दाणे टाकले जातात, त्यामुळे थोडे मक्याचे दाणे मी यामध्ये टाकत आहे. याला छान हलवून घेऊया. बस, आता हे झालं आपलं. हे मी आता एका बोलमध्ये काढून सगळं मिक्स करून घेते आणि पुढची प्रोसेस दाखवते. आता हे पीठ मी घेतलं आहे. या पिठाची रॅविओली करण्यासाठी मी थोडंसं पीठ हातावर घेतलं आणि त्या पिठामध्ये मी हे स्टफिंग भरलं. हे स्टफिंग भरलं आणि आता हे पाणी उकळलं की ही रॅविओली या पाण्यात मी टाकून उकळून घेणार आहे. ज्याप्रमाणे आपण डाळफळं करताना ती फळं पाण्यामध्ये उकळतो किंवा चकोल्या करताना, पण त्याच्यात आपण स्टफिंग घालत नाही. यूपीकडे एक हे करतात, पदार्थ करतात, त्याच्यामध्ये चण्याची डाळीचा मसाला करतात आणि कणकीमध्ये तो मसाला भरतात, त्याच्या करंज्या करतात, त्या उकळून घेतात, नंतर त्या करंज्या किंवा वाफवून घेतात आणि मग त्या कढईत टाकतात अर्ध्या अर्ध्या चिरून आणि मग झालं, त्याला फोडणी देतात आणि तो त्यांचा नाश्त्याचा पदार्थ आहे. जसं आता ही इटालियन रॅविओली आहे तर आपण समजायचं की ती आपली देशी रॅविओली आहे, बस एवढंच काय, बाकी काही नाही. आपण वरणामध्ये फळं टाकतो, ते सॉसमध्ये टाकतात, एवढाच फरक आहे. पण आपण ही डिश हॉटेलमध्ये 700 रुपये देऊन खातो, तर ही डिश फुल डाएट व्हावी या हिशोबाने मी हे केलं, बाकी काही नाही. आता ही रॅविओली मी तयार करून घेते आणि ही मला माहीत आहे की नाचणीच्या पिठाची आहे, तर म्हणून मी यामध्ये रवा घातला. आणि रव्याला जो हे असतं थोडंसं चिकटपणा असतो, तो कसा होतो की त्यामुळे ही फुटणार नाही. यामध्ये मी आता ही भरली आहे सगळी. तर आता बघूया आपण, मग हे सगळ्या शिजल्या की मी तुम्हाला रॅविओली दाखवून त्या डिशमध्ये सगळं सजवून दाखवणार आहे. तर आता ह्या माझ्या बोलता बोलता तुमच्याशी बघा 3 रॅविओली तयार झालेले आहेत. जास्त स्टफिंग मला यात भरता येणार नाही आणि रॅविओलीमध्ये तसंही जास्त स्टफिंग भरत नाही. आणि मैद्यामध्ये काय होतं ते स्टफिंग दिसतं. आपली ही कशाची आहे रॅविओली हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे. आता बघा हे 100% डाएट झालं, कारण मी मैदाच अगदी व्हाईट सॉससाठी सुद्धा मी मैदा घेतलेला नाही. त्यामुळे आता बघा तुम्ही 1, 2 आणि 3 आणि या 4 रॅविओली मी करून घेते. आणि त्या उकळल्या त्यांना शिजायला फार वेळ लागतो. टाकल्यानंतर ते खाली पाण्यात जाऊन बसतं आणि शिजल्यानंतर जशी फळं किंवा आपले कढी गोळे किंवा चुबुकवड्या वर येतात तसं ते वर येतं, होत नाही. पण it is a complete diet. आता मी या तुमच्यासमोर पाण्यात टाकणार आहे. फक्त त्या फुटू नये याच्यासाठी आपल्याला हे जाड करावं लागलं, पातळ करता येत नाही. मैद्याच्या रॅविओलीचं पातळ इतकं पातळ असतं की त्याच्यामध्ये सगळं भाजी वगैरे आहे ती दिसते, पण आपण मैदा वापरणारच नाही आहोत. तर माझ्या ह्या 4 रॅविओली तयार झालेल्या आहेत. या आता मी पाण्यात उकळून तुम्हाला दाखवणार आणि त्या उकळल्या की मग तुम्हाला सांगते.